नमस्कार, Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. बालरुग्णालयामध्ये रात्रीची सेवा मिळेना, डॉक्टरांकडून प्रतिसाद मिळत नसल्याची पालकांकडून ओरड. जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका म्हणून देगलूरची ओळख आहे. त्या मानाने शहरात बालरुग्णालयांची संख्याही मोठी आहे. मात्र सध्या डेंग्यूसह व्हायरल इन्फेक्शनने मोठ्या प्रमाणात थैमान घातले असून रात्रीच्या वेळी बालरुग्णालयातील काही डॉक्टरांकडून उपचार करण्यासाठी प्रतिसाद दिला जात नसल्याची ओरड पालकांमधून केली जात आहे. तेलंगणा व कर्नाटक राज्याच्या सीमेलगत असलेल्या शहरात बालरुग्णालयांची संख्या मोठी आहे. मात्र या बालरुग्णालयात दिवसा आलेल्या बालरुग्णालयावरती योग्य उपचार केला जातो, परंतु रात्री बेरात्री आलेल्या बालरुग्णावरती अशी सेवा मिळावी अशी प्रत्येकांची भावना आहे. परंतु हीच सेवा रात्रीच्या वेळी उपलब्ध नसल्यामुळे नाविलाजास्तव ऐंशी किलोमीटरवर असलेल्या नांदेड गाठण्याची नामुष्की पालकांवर ओढत आहे. शहरापासून नांदेड गाठण्यास तब्बल दोन तास उशीर लागतो. तेलंगणा कर्नाटकातील रुग्णांची वाढली संख्या. सध्या तालुक्यात डेंग्यू सदृश्य परिस्थितीने थैमान घातले असल्याने व व्हायरल इन्फेक्शनने अनेक बालके आजारी पडत असल्याने तालुक्यातील ग्रामीण भागासह शेजारील तेलंगणा व कर्नाटक राज्यातील पालक रात्री आपल्या पाल्यांना घेऊन देगलूर गाठत आहेत. मात्र काही बालरुग्णालयातील डॉक्टरांचे निवासस्थानही दवाखान्याच्या वरती बाजूला असूनही रात्रीच्या सुमारास दवाखान्याचे गेट उघडण्याचे सौजन्य दाखवले जात नाही. या डॉक्टराकडून एखाद्या ओळखीचा किंवा संबंधित व्यक्ती आल्यास डॉक्टर खाली येऊन त्या बालरुग्णालयाच्या रुग्णास तपासणीचे सौजन्य दाखवितात. अन्यथा डॉक्टर नाहीत किंवा डॉक्टर बाहेरगावी गेल्याचे सांगून त्या रुग्णाच्या नातेवाईकांना माघारी पाठविले जात आहे. दरम्यानच्या काळात बाळास काही बरे वाईट झाल्यास त्या कुटुंबावर दुःखाचे सावट कोसळून कधीही भरून न निघणारे नुकसान सोसावे लागत आहे. या गंभीर बाबीकडे संबंधित यंत्रणेने लक्ष घालण्याची मागणी पालकांकडून केली जात आहे. दरम्यान देगलूरच्या शेजारी कर्नाटक तेलंगणा राज्याच्या सीमा असल्याने सीमावर्ती भागातील नागरिक आपल्या मुलांना उपचारासाठी देगलूरच्या रुग्णालयात घेऊन येतात. यात लहान मुलांची संख्या अधिक असते. या भागातील पालक आपल्या मुलांना रात्रीच्या वेळी उपचारासाठी देगलूर येथे घेऊन येतात, मात्र त्यांना येथे उपचार मिळत नाहीत अशी तक्रार वाढल्या आहेत. Republic Maharashtra न्यूजसाठी देगलूर तालुका प्रतिनिधी धनाजी जोशी.